सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. डाक, पळस, पलाश, केशू अशा नावाने ओळखलं जाणारं पळसाचं झाड उन्हाळ्यामध्ये चांगल्या प्रकारची सावली देणारं, तसेच आयुर्वेदिक अनेक रोग व व्याधींसाठी उपयोगी, तसेच गायींनासुद्धा शरीर स्वास्थ्यासाठी उपयोगी असं हे पळसाचं झाड पूर्वीपासून आपण त्याचे संवर्धन या ठिकाणी करीत आलेलो आहे. परंतु हल्ली काही दिवसामध्ये आपण त्याकडे दुर्लक्ष करून त्याची मोठ्या प्रमाणात तोड करून आज हा वृक्ष नष्ट करण्याच्या अवस्थेत आणला आहे. याच्या पानाचा पासून आपण पूर्वी पत्रावळ्या बनवून त्यावर जेवत होतो. त्याचबरोबर या झाडाच्या दोऱ्याही तयार केल्या जात होत्या. तसेच ज्या गाईच्या वासरांना संडास वगैरे लागली त्यांच्यासाठी सुद्धा उपयोगी असा हा पळसाचं झाड होतं. तसेच पूर्वी पळसाच्या झाडाच्या फांद्यांपासून मांडव तयार केले जात होते, त्यामध्ये आपली जनावरे बांधली जात होती. अशा प्रकारचं हे उपयोगी पळसाचं झाड.